अहो बापरे, बहुतेक मलाच पंढरपूरला जावं लागणार. आईला ही nasti aafat आली.
बाई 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 बाई, अरे तुला इतक्या झोपा येतात तरी कशा? सकाळचा आपला चहा झाला, त्यानंतर माझी भाजी चिरून झाली, कुकर लावून झाला, कणिक भिजवून झाली, त्यानंतर माझी आंघोळ सुद्धा झाली, तरी तू अजून झोपलेलाच. शी.
पांडुरंग पांडुरंग.
अरे कशाला आता परत त्या म्हाताऱ्या वारकऱ्याची आठवण काढतोयस? गेला ना तो एकदाचा पंढरपूरला.
वैताग साला.
तुझ्यापेक्षा मी जास्त वैतागलीये तुझ्या या नसत्या उद्योगांनी. रोज मी इतकी मर मर मरतीये, पण कुणाला काही आहे का त्याचं?
हो ना मालू, तू असं का नाही करत?
कसं
तू माहेरी निघून जा.
माहेरी?
हो ना, सहज.
माहेरी काय म्हणून? त्यापेक्षा एखाद्या हिल स्टेशनला का नको?
हा
मी एखाद्या हिल स्टेशनला गेले ना तरच माझं डोकं ठिकाणावर येईल.
मालू, तू कुठेही गेलीस तरी तुझं डोकं ठिकाणावर येईल याची गॅरंटी काय? उगाच माझे पैसे फुकट जातील ना म्हणून म्हटलं. आणि तुला वाटतं तेवढे आपण श्रीमंत नाही आहोत ग. ही श्रीमंती बघा, ती सगळी ती अण्णा चिपलकट्टी यांची उसनी बघा. आणि आपल्याला त्या हिल स्टेशनला जायचा खर्च परवडला पाहिजे. अगं नुसतं दार्जिलिंग म्हटलं ना तरी मला हुडहुडी भरते. ही बघ भरली. हा, आता जर माझी बायको नोकरी करणारी असती तर दार्जिलिंगच काय, फॉरेनला सुद्धा गेलो असतो एकटा.
काय म्हणालास तू?
तेवढीच बायकोपासून सुटका नाही का?
दिन्या दिन्या, अरे तुला लाज वाटायला पाहिजे असं बोलताना. लव्ह मॅरेज करतोस आणि माझ्यापासून सुटकेची भाषा बोलतोस?
स्वप्न स्वप्न बघतोय मी. अगं या गोष्टी करण्यासाठी मला कधी यश आलंय का? तू सांग पाहू.
उगीच जास्त चावटपणा करू नकोस हं. उटकमंड किंवा दार्जिलिंगचं नाव तरी घेतलंय का मी कधी? पण जवळच्याच एखाद्या हॉलिडे कॅम्प मध्ये जायला काय हरकत आहे म्हणते मी.
ते सगळं ठीक आहे ग, पण त्या हॉलिडे कॅम्पचं बुकिंग काय तुझ्या बाबासाहेबांच्या हातात आहे?
माझी मैत्रीण आहे पर्यटन खात्यात, तिच्याकडनं करीन मी सगळी व्यवस्था.
हे ठीक आहे, पण माझ्या रजेचा प्रॉब्लेम आहे ना.
अरे पण काल तर एवढा आनंदाने नाचत होतास की रविवारला जोडून 3 दिवस सुट्टी आली आहे म्हणून.
काय सुट्टीचं ठीक आहे ग, पण पगार
पगार सुद्धा शनिवारीच होणार आहे तुझा.
तुला काय माहित?
तूच तर सांगितलंस, आणि त्याबद्दल 2 ऍडिशनल उड्या सुद्धा मारल्यास.
ते सुद्धा मी तुला सांगून टाकलं. तरी वाशा नेहमी म्हणतो, नवऱ्यानं स्वतःच्या मनातले विचार गाढवासारखे बायकोला कधीच सांगू नये. भोगा भोगा आपल्या कर्माची फळं. जा एखाद्या हिल स्टेशनवर बायकोला घेऊन स्वतःच्या. अरे गाड़ी आगे क्यों नहीं जाएगा, उसका वजह हो क्या है?
पानी ठहरता ही नहीं रेडिएटर में, लीकेज है।
तो मुंबई से निकाला क्यों गाड़ी?
साहब हमको क्या मालूम रास्ते में ऐसा गड़बड़ होगा।
अरे गड़बड़ होएगा तो तुम गायको है.
अरे चुप,
ड्राइवर साहेब, गाड़ी आगे नहीं जाएगा क्या?
नहीं नहीं नहीं।
थंड हवेच्या ठिकाणी.
दिनू, तरी मी तुला सांगत होते आपण ट्रेनने जाऊयात म्हणून.
हे शब्द बोलू नकोस.
बॅगेत साड्या भरल्यास की दगड भरलेस? केवढ्या साड्या घेतल्यास? त्या कारल्याला तुला कोण बघायला येणार आहे? मिळाला फुकटचा हमाल, भरल्या साड्या. त्यात तो ड्रायव्हर एक हरामखोर झाला, भेटू ते त्याला टक्करच मारतो. हा हा हा, lift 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 lift.
Hello hello,
Hello,
hello.
काय तुमची गाडी बंद पडली का?
गाडी बंद पडली आमची नाही.
हा, मग?
त्याचं काय झालं ते
अहो त्याचं काय झालं, आम्ही 4 दिवसांसाठी चाललो होतो हिल स्टेशनला.
हा,
हॉलिडे कॅम्पला कारल्याला टॅक्सीनच जाणार होतो, पण टॅक्सीला इतकी गर्दी म्हणून मी प्रायव्हेट गाडी घेतली, तर ती वाटेतच बंद पडली हो.
अच्छा अच्छा,
हो अहो, तरी मी याला सांगत होते की आपण.
तुम्ही कारल्याला चाललात का?
हो मी तिथेच चाललोय.
मग आम्हाला जरा प्लीज लिफ्ट द्याल का?
अरे by all means, it's my pleasure.
अरे अरे वा वा वा, म्हणजे हॉलिडे कॅम्पला का?
आम्ही तिथेच चाललोय, चला ना.
हा म्हणजे योगायोगच.
No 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 no, holiday कॅम्पला नाही.
मग
तिथं आमच्या कंपनीचा एक बंगला आहे ऑफिसरसाठी, sort of a rest house, you know.
हा,
By the way, I am Venkateshwar Sankat.
अच्छा हा, Venkateshwar Sankat कधी आलं?
<laughs> No no, Venkateshwar Sankat.
अच्छा अच्छा, पाहिलंच मालू, संकट सुद्धा कसं अगदी वेळेवर धावून येतं.
अरे वा, तुमचा मुलगा वाटता, किती गोड आहे नाही?
अरे वा, अगदी आईवर गेलाय नाही? हॅलो, नमस्कार.
By the way, ही माझी बायको रोमा संकट.
नमस्कार.
काय म्हणालात? रोमा कंटक?
अरे काहीतरीच काय, हे जर संकट असतील तर त्या कंटक कशा असतील?
काय?
त्या सुद्धा संकटच असणार ना?
I am sorry, मला वाटलं त्यांच्या माहेरचं आडनाव असेल, संकटला मिळाली कंटक.
अरे कोण आहे रे तिथे? बाळे? हा हा. काय पिंटो, काय दिनकरराव, छान आहे की नाही आमचं रेस्ट हाऊस?
काय
हा,
रेस्ट हाऊस खरंच छान आहे नाही? पण तुम्ही उगाच तसदी घेतली आमच्यासाठी संकटराव.
छे छे, तसदी कसली हो, उलट आमच्या आग्रहाला तुम्ही मान दिला हे चांगलंच झालं.
कस कस
आता इथंच राहायचं आमच्या बरोबर 4 दिवस.
4च दिवस?
हो
अहो पण
आपण
अहो तुमची इथं काही गैरसोय होणार नाही मालुताई. इथं आपल्याला स्वयंपाक करावा लागणार नाही. अहो इथं झक्कास जेवण बनवणारा एक खानसामा आहे.
हो, आमच्या खानसाम्याच्या हातचं जेवण एकदा तुम्ही जेवाल ना तर कायमचा मुक्काम ठोकाल इथं.
काय सांगताय काय?
हो, काय नॉनव्हेज बनवतो.
हो
ओ हो हो हो, मटन चिकन खिमा. हो, त्याच्या हातची चिकन बिर्याणी खायला आमचे डायरेक्टर सुद्धा इथे येतात.
हो, वा वा, चिकन बिर्याणी म्हणजे माझी आवडती डिश.
हो हो, व्हेरी गुड.
अहो हे कोंबड्यांना सुद्धा माहिती आहे, म्हणून तर मला बघितल्यावर कोंबड्या पळतात.
हा हा, पळतात याला बघून. कमाल.
हा, संकटराव की जय. माले, याला म्हणतात नशीब. अशी मजा त्या हॉलिडे कॅम्प मध्ये आलीस ती का?
आता 4 दिवस नुसता आराम, सगळ्या गोष्टी कशा बसल्या जागी.
पण माझ्यामुळेच तुला हे सगळं सुख मिळतंय बरं का. चांगली बायको असलेला कुटुंबवत्सल माणूस दिसला म्हणूनच त्यांनी आपल्याला लिफ्ट दिली. अरे तू जर एकटाच रस्त्यावर हातवारे करत उभा राहिला असतास तर कुणी डुंकून सुद्धा पाहिलं नसतं तुझ्याकडं.
नसतं पाहिलं, झालं तुझं समाधान. इथं मला आधी कडकडून भूक लागली, त्याचं काही नाही तुला. कधी एकदा त्या जगप्रसिद्ध खान साम्याच्या हातची चिकन बिर्याणी खातोय असं झालंय मला. कोण आहे रे? कोण आहे?
हो दिनकरराव, हा चला चला, हो ब्रेकफास्टला चला.
अरे वा, एवढ्या लवकर जेवणाची व्यवस्था.
No breakfast.
जेवण नाही, Breakfast.
Breakfast काय? हा ब्रेकफास्ट. अरे वा, नाव काय तुझ्या?
राजेश.
राजेश. अरे वा, राजेश खन्ना का? राजेश खन्ना.
मम्मी आबक मा राजेश खन्ना बोलतो.
बोलू दे रे. मग तू त्यांना सांग माझं नाव पिंटू आहे म्हणून. पिंटू बाबा शहाण्या ना तू, मग दूध पिऊन टाक बघू पटकन.
नको, मला टी पाहिजे.
No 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 Pintu, this won't do. Tea is very bad. अरे चहा टॅनिन असतं.
तुला स्ट्रॉंग आणि स्टाउट व्हायचं ना माझ्यासारखं, आपलं तुझ्या पप्पांसारखं, मग दूध पी बघू.
मी नाही पिणार.
शाणा ना तू, पी दूध पी.
बघ व्यंकी, पिंटू एवढा हट्टी, पण यांचं मुकाट्यानं ऐकलं त्यानं.
अहो, कसं काय, हा नुसता योगायोग. अहो माझी एवढी मोठी बायको ती सुद्धा मला घाबरत नाही हो. तुमच्यासारखी ग्रँड पर्सनॅलिटी असती ना माझी, तुम्हाला सांगतो नुसत्या नजरेच्या धाका ठेवली असती माझ्या बायकोला. का तुमच्या ग्रँड पर्सनॅलिटीचं रहस्य काय?
Yoga yoga, I mean pranayama, दीर्घ श्वसन, <laughs> शीर्षासन.
बापरे, किती असणं ही. मला फक्त ते शवासन जमत. हो हो, शवासन म्हणजे पुढे घडणाऱ्या प्रकाराची रंगीत तालीम.
अहो हा कुठला व्यायाम करतोय? उभ्या आयुष्यात कधी 4 नमस्कार सुद्धा घातले नाही त्यानं.
No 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 Dinkarrao, this is not good. माणसानं योगा केलाच पाहिजे.
कशाला
तुम्ही सुद्धा करा योगानं, आयुष्य वाढतं माणसाचं.
योगायोगानं वाटत असेल.
योगानं आयुष्य वाढतं ना, मग ते काही नाही.
मग
दिनू, मी तुला सांगून ठेवते, तुला दीर्घायुषी झालंच पाहिजे.
पहा बुवा, माझा काही आग्रह नाही, पण रोज फक्त 5 मिनिटं शीर्षासन केलं की 10 वर्ष आयुष्य वाढतं माणसाचं.
काय तरीच तुमचं हे असं जर असतं तर ह्या हिशोबानं वटवाघूळ 10,000 वर्ष जगलं असतं. ते नेहमी नाही का खाली डोकं वरपाय करून असतं हिच्या काकासारखं.
तुम्ही याचं काही एक ऐकू नका. चला आत्ताच्या आत्ता याला शीर्षासन शिकवून टाका.
माझं काय, चला चला दिनकर, त्या भिंतीकडे चला.
चला
त्याचं काय आहे, मी खाली पाय आणि वर डोकं असंच मला कसं अगदी नॅचरल वाटतं नाही. पण मला एक गोष्ट कळत नाही, मी दीर्घायुषी व्हावं असं तुम्हाला सगळ्यांना का वाटतंय? मला ह्याच आयुष्याचा कंटाळा आलाय. आणि
थांब, तू असा नाही ऐकायचास. तुम्ही त्याला एका बाजूनी धरा आणि मी दुसऱ्या बाजूनी धरते. आपण दोघंही त्याला शीर्षासन शिकवूया. चला.
चालेल चालेल. ह्याला म्हणतात शीर्षासन.
Breakfast is ready sir.
Omelette गरम असेपर्यंत खाण्याचाच मजा आहे, पण या पायाचं काय करायचं?
सोडून द्या, मी पण खातो.
काही नको, हा खानसामा धरेल यांचे पाय. चला आपण गरम गरम ऑमलेट खाऊ.
तुम्हाला
खानसामा इधर आओ, वो ट्रे दे दो मुझे.
हाँ, हाँ लीजिए.
और जाओ उधर.
हाँ हाँ हाँ,
खानसामा, इसका पाय पकड़ो.
और देखो 10 मिनट तक खट पाय पकड़ के रखना, छोड़ना नहीं.
हाँ बिल्कुल,
पकड़ो पकड़ो.
चला आपण नाश्ता करूया.
आमलेट पाहिजे, आमलेट पाहिजे, आमलेट पाहिजे. शीर्षासन कर.
आओ काय करताय काय तुम्ही? आओ आओ, एकट्याने काय करताय? हिटलर सोडे सोड.
अंकल ना उलटा केला, अंकल ना उलटा केला, अंकल ना उलटा केला.
Hello, I am Sankat here. अरे बाबा, संकट हमारा सरनेम है. हाँ, संकट स्पीकिंग here. हाँ, what happened? Oh no, I will come sir. नहीं, no problem sir, no, not at all. After all it's my duty sir. Okay sir, I will come as fast as possible. Okay sir.
कोणाचा फोन होता व्यंकी?
अगं आमच्या एक्झिक्युटिव्हचा बॉम्बेचा कॉल होता.
ही काय वेळ झाली फोन करायची?
अगं आमच्या कंपनीच्या कॉम्प्युटरमध्ये फार मोठा बिघाड झालाय.
मग करा म्हणावा दुरुस्त त्यांना.
अनेक तास प्रयत्न करतायत ते, पण अजून काही त्यांना जमत नाही. अशा वेळी मीच असायला पाहिजे तिथं, माहितीये?
तुझे नेहमीच असं, आधी बाहेर जायला कुठे वेळ नाही आणि गेलोस तर हे असं. चल मी पण येते तुझ्या बरोबर.
अगं आता तू कशाला येतेस माझ्या बरोबर? उलट मीच येईन एक दोन दिवसात. तेवढ्यासाठी उगीच कशाला जा जा ये ये.
अरे पण मी इथं राहून काय करू एकटी?
अगं एकटी कशी तू? आपल्या त्या नव्या दोस्तांची कंपनी आहे ना तुला. आपल्यात कसे छान मिक्सअप झाले ते. अगं मजा करा, enjoy yourself.
तू इथं नाहीस आणि म्हणे enjoy yourself.
Don't be childish Roma. हे बघ, माझी बॅग भरून ठेव, तोपर्यंत मी त्या दोघांना सांगून येतो. हा का?
भरायला कशाला पाहिजे, भरलेलीच आहे.
हा,
उघडली कुठे सकाळपासून.
I understand Roma, be a good girl.
अगं माले किती उशीर, केव्हाच तयार होऊन बसलोय मी. चल लवकर आटप आंघोळ.
काय कटकट आहे रे तुझी, साधं शांतपणे आवरू सुद्धा देत नाहीस.
अगं तुझा आटपेपर्यंत तिकडे सूर्य डोक्यावर येईल. आल्यानंतर नाही का आंघोळ करायची?
हे बघ, एवढी जर घाई झाली असेल ना तर चालायला लाग एकटा सूर्योदय बघायला.
बघा जाईन एकटा, मग म्हणशील गेला एकटा म्हणून. हा
खुशाल चालायला लाग.
काय ठीक आहे, जातोच मी. हा काय रिस्पॉन्सच नाही. मी सांगितलं रात्री आंघोळ कर, सकाळी जायचं आपल्याला.
हाय, Good morning.
कोण आहे? अरे अरे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
असे उभे करायला थंडपणे
ते हवा थंड आहे ना म्हणून.
मग येता थंड हवा खायला? अहो इतक्यात सूर्योदय होईल. इथला सूर्योदय इतका सुंदर असतो, पण व्यंकीच्या नशिबात नाही.
हो, आमच्या मालूच्याही नशिबात नाही ना.
मग येताय माझ्या बरोबर फिरायला? We will have nice time.
हो येतो ना, पण तुमच्या पिंटूचं काय करणार?
तोही प्रश्नच आहे, अजून झोपलाय तो.
हो ना, अजून मालूची आंघोळ सुद्धा झाली नाही.
मग कस?
आपण असं केलं तर?
बर.
पिंटू,
मला माझी मम्मी पाहिजे आत्ताच्या आत्ता, मला माझी मम्मी पाहिजे, मला माझी मम्मी पाहिजे आत्ताच्या आत्ता, मला माझी मम्मी पाहिजे.
पिंटू रडू नकोस हा. अरे आपण शोधू ना तुझ्या मम्मीला. अरे इथेच कुठेतरी असेल बाहेर.
ब्युटिफुल. काय सुंदर सनराईज आहे नाही?
हो ना, किती सुंदर राईस आहे नाही आपला, सनराईज आहे नाही? <laughs>
असा सुंदर सनराईज पूर्वी तुम्ही कधी पाहिला होता का?
हो ना.
कोण होतं तुमच्या बरोबर तेव्हा?
सांगू, आई होती.
हा, आई बरोबर?
त्याचं काय झालं, लहानपणी मी तिच्या कडेवर बसून पर्वतीवर गेलो होतो. पर्वत कसा असतो तो पाहायला.
तो काय पर्वत आहे?
आता प्रकार तोच, आपण त्याला मिनी पर्वत म्हणू. लहानपणी तो आपल्याला पर्वतासारखा दिसणार नाही का?
चला, तुमचं आपलं काहीतरीच.
तुमचं ते सनराईज बघून झालं असेल तर आपण निघूया नाही का?
का?
नाही, मालू तिकडे बोंब मारत असेल, उगाच आपण काही न करता तिच्या मनात संशय.
भारीच बाई भीता तुम्ही तुमच्या बायकोला.
मग आहेच तशी ती. <laughs>
अहो, मागच्या वर्षी मी अमेरिकेला गेले होते की नाही डॅडीना भेटायला, तेव्हा तिकडे सख्खे नवरा बायको कधीच एकत्र पाहिले नाहीत मी.
हा? हा, म्हणजे तुमचे आई वडील सुद्धा? कमाल आहे का?
कमाल कसली त्यात. अहो, आपलं मन स्वच्छ असलं ना की झालं.
अहो, आपलं मन नेहमी धुतल्या तांदळासारखं असतो.
मग
प्रश्न असतो दुसऱ्याच्या मनाचा, म्हणजे ते आपल्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून पाहतायत हा पॉइंट महत्वाचा.
चला
चला तर चला, मला काय.
चला.
अहो खिसताय काय पण, चला.
मला माझी मम्मी पाहिजे.
पिंटू, अरे थांब, रडू नको आपण तुझ्या मम्मीला शोधूया. माळी दादा, याची आई कुठे?
हो, त्याची आई होय, ती गेली तुमच्या साहेबा बरोबर.
हा, काय?
आंटी, मला माझी मम्मी पाहिजे.
काय सुंदर वारा सुटलाय नाही?
हो ना, काय मस्त थंडगार वाटत नाही?
हो, पण आमच्या वेंकीच्या नशिबातच नाहीये.
तो तसाच आहे. अहो, मध्ये आम्ही अमेरिकेला गेलो होतो.
तुम्ही सारखे भारताच्या बाहेरच असता का?
हो, जवळजवळ. तेव्हा की नाही आमचा मुक्काम न्यूयॉर्कला होता.
न्यूयॉर्कला मग मजा असेल तुमची.
कसली मज्जा. अहो, व्यंकी सकाळी उठल्याबरोबर कॉन्फरन्सला बाहेर पडायचा, संध्याकाळी घरी आल्यावर बाथ घ्यायचा आणि नंतर डिनर आणि नंतर ढिम्म झोपून जायचा.
अच्छा. हो हो हो.
मला हेच कळत नाही, ही माणसं फॉरेनला जातात तरी कशाला?
अहो, कंपनीचा खर्च असतो म्हणून जातात, दुसरं काय.
नाहीतर काय, एरवी निसर्ग सौंदर्य कशाशी खातात ते सुद्धा कळत नाही त्याला.
तुम्हाला सांगतो रमाबाई, ही कॉम्प्युटरवाली माणसं 2-4 वर्षात स्वतःच कॉम्प्युटर होऊन जातात.
हो ना.
अहो, माझा एक मित्र आहे कॉम्प्युटर प्रोग्रामर म्हणून, त्याच्या बायकोनं त्याच्यामध्ये कुठल्याही कृतीचा प्रोग्राम फीड केल्याशिवाय तो ती कृतीच करू शकत नाही.
Really? Oh, you are a gem.
अहो, पोटात भूक लागली आधी मारताय काय तुम्ही?
आंटी, मला माझी मम्मी पाहिजे. आंटी, मला माझी मम्मी पाहिजे.
हो, येईल तुझी मम्मी, रडू नको हा पिंटू.
आत्ताच्या आत्ता मला माझी मम्मी पाहिजे.
आता आपण सूर्य अस्ताला गेला ना की मग जाऊ.
किती मज्जा आली नाही कॉलेजमध्ये असताना की नाही मी रनिंग चॅम्पियन होते.
पहिल्यांदा आयुष्यात. अच्छा, म्हणजे पिटी रोमा वाटत.
अय्या मालुताई, फार छळलं नाही ना पिंटून माझ्या तुम्हाला?
मालू
फक्त अर्धाच तास झाला तो रडतोय.
असाच आहे तो नॉटी बॉय.
नॉटी.
अच्छा, बाय.
बाय बाय.
चल चल.
त्याचं काय झालं मालू, when Surya come up ना, that was time I was गप.
Mister Dinu, उद्या पहाटेचं लक्षात आहे ना? उद्या आपण पुन्हा जाणार आहोत आजच्यासारखं सूर्योदय पाहायला. पहाटे लवकर उठा.
Don't वरी, उद्या पहाटेचा 5चा गजरच लावून ठेवतो.
Okay, bye
bye. गजर लावायला पाहिजे, त्यांना उठायचंय ना पहाटे. गजरी गजरी तोंडीत दोन्ही.
अरे हे काय मालुताई तुम्ही आणि एकट्याच?
हो, दिनू झोपलाय.
हा
काल सूर्योदय बघून आला ना, प्रकृती बिघडलीये त्याची.
हा हा. अरे अरे,
अहो काल रात्रभर डोळ्याला डोळा नव्हता त्याच्या.
हो.
आत्ता कुठं गाढ झोप लागलीये बिचाऱ्याला. चला आज आपणच जाऊया, मला सुद्धा एकदा बघायचाच आहे तो सूर्योदय.
पण या पिंटूच काय करायचं?
आणा इकडे त्याला.
हा, 5 वाजलेले दिसतायत. चला सूर्योदय बघायला जाऊया. मालू झोपली.
हा, 8:30. बापरे, सूर्यास्त झाला तिकडे. मालू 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 एवढी बारीक कशी झाली? मालू मालू, अरे अरे तू काय करतो इकडे? अरे अरे काय झालं रडायला?
पाहिजे पाहिजे
काय अरे काय पाहिजे तुला?
पाहिजे पाहिजे
तुझ्या कानाखाली आवाज काढीन, सरळ सांग काय पाहिजे ते.
पाहिजे, मला माझी मम्मी पाहिजे.
सलाम साहेब.
हा बघ आला कोंबडा, आपला कोंबडा ना हिटलर. काय रे?
बाई म्हणाल्या की आम्ही संध्याकाळी सूर्यास्त बघून घरी परत येणार म्हणून.
हा म्हणजे सूर्यास्तापर्यंत ही मला मी सांभाळायची. अरे बारी यग गाई गोट्यातून बाळाला नुनू दे वाटे तो.
अंकल, शू झाली.
काय सू झाली?